सामान्यांच्या अन्यायावर नेहमी लक्ष, Deola Newsवर पहा फक्त.
नंदुरबार मध्ये भीषण अपघात, सहा ठार तर पंधरा जखमी. सातपुडा पर्वतातील अस्तंबा यात्रेवरून परतणाऱ्या भाविकांच्या पिकअप गाडीला चंद्रशैली घाटात भीषण अपघात झाला असून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार चालकाचे नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाला असून सहा भाविकांचा जागीच मृत्यू झालाय तर पंधराहून अधिक भाविक गंभीर जखमी आहेत. मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता असून जखमींना तळोदा उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्याची कारवाई सुरू असून पोलीस घटनास्थळी दाखल झाले. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या Deola News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.